येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. दसरा दिवाळी सोलापुरात होणार मोठी स्वच्छता मोहीम स्पर्धा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेच्या वतीनं दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. जिल्हा नियोजन समिती तसंच CSR निधीमधून महापालिकेला 38 घंटागाड्या मिळणार असून त्याचं लोकार्पण दसऱ्याच्या दिवशी होणार आहे.
पालकमंत्री साहेब यांच्या DPC निधीतनं आपल्याला 38 घंटागाड्या मिळत आहेत. त्यातल्या 25 घंटागाड्यांचं लोकार्पण 2 ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी आपण लोकार्पण करत आहोत. तर ह्या घंटागाड्या आल्यानंतर निश्चितच रूट कव्हर केले जाणार आहेत आणि स्वच्छता मोहिमेत भरपूर फरक पडला जाणार आहे.
त्यामुळे घंटागाड्यांची संख्या 180 होणार आहे. 183 रूटवर या घंटागाड्या जाणार असून ज्या ठिकाणी गाडी जात नाही त्या ठिकाणी 80 स्वच्छता सखी नेमून त्यांच्याकडून कचरा संकलित केला जाणार आहे. सामाजिक संस्था, उद्योजक तसंच शाळा यांचा सहभाग घेऊन सोलापुरात महिनाभर स्वच्छतेची स्पर्धा आयोजित केली जाणार असून त्यांना बक्षिसं देखील महापालिकेच्या माध्यमातून दिली जाणार आहेत. दसऱ्यानिमित्त महापालिकेच्या वतीनं 27 ठिकाणी घटसंकलन केंद्र उभारली जाणार आहेत. त्या ठिकाणी महापालिका निर्माल्यामधून तसंच घटामधून खत निर्मिती करणार आहे. शहरात 986 बीड आयडेंटिफाय केले असून त्या ठिकाणी रस्ते स्वच्छता, आजूबाजूचे गवत काढणे अशी मोहीम राबवून Solapur शहरात मोठ्या प्रमाणावर स्वच्छता मोहीम राबवली जाणार असल्याची माहिती महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांनी दिली. सीना आणि भीमा नदीकाठचा पूर येत्या 2 दिवसात ओसरणार. भीमेत तसंच सीनेत सोडणाऱ्या पाण्याचा प्रवाह खूप मोठ्या प्रमाणावर घटवला. पुरानं बाधित झालेल्या Solapur जिल्ह्याच्या 95 गावांपैकी 74 गावांचा वीज पुरवठा सुरळीत, अधीक्षक अभियंता सुनील माने यांची माहिती. श्री तुळजाभवानी मातेस महिषासूर मर्दिनी स्वरूपात मांडण्यात आली पूजा, भाविकांची दर्शनासाठी गर्दी. महापुरामुळे वाहून गेलेल्या तसंच नुकसान झालेल्या रस्त्यांची तातडीनं दुरुस्ती करण्यासाठी Solapur DPDC मधून देण्यात आला 4 कोटींचा निधी. थकबाकीदारांचा टॅक्स वसूल करण्यासाठी Solapur महापालिकेनं सुरू केलेल्या अभय योजनेत 25,000 मिळकतदारांनी भरला 45 कोटींचा टॅक्स. आणखी 1 महिन्याची मुदतवाढ देण्याचा आयुक्त घेणार निर्णय.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
Solapur Pune महामार्गावर अरणगावच्या हद्दीत भरधाव ट्रकमध्ये स्वयंपाक करताना लागली आग, कोणतीही वित्तहानी नाही. सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur मुंबई या विमानसेवेचं उद्घाटन 15 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबईमधून करणार आहेत, तर हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ सोलापुरात येणार. सोलापुरात 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्यानिमित्त होणाऱ्या सीमोल्लंघन तसंच धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मिरवणुकीनिमित्त वाहतूक मार्गात करण्यात आला बदल. ST stand, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, doctor Babasaheb Ambedkar Chowk ते जुना एम्प्लॉयमेंट चौक हा रस्ता वाहतुकीसाठी राहणार बंद. Solapur शहरातून वाहणाऱ्या आदिला नदीच्या खोलीकरणाबाबत, रुंदीकरणाबाबत तसंच अतिक्रमणाबाबत पुन्हा महापालिका आयुक्तांना सूचना देणार, पालकमंत्री जयकुमार गोरे यांची माहिती. Solapur झेडपीतील बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढणाऱ्यांची होणार चौकशी, 3 ऑक्टोबरपर्यंत अहवाल सादर करण्याचे झेडपी सीईओ कुलदीप जंगम यांच्या सूचना.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
6 October रोजी कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव, त्यानिमित्तानं 4 ते 7 ऑक्टोबर दरम्यान Solapur ते तुळजापूर हा महामार्ग वाहतुकीसाठी 4 दिवस बंद राहणार. राज्यात लगेच पंचनामे होतील अशी स्थिती नाही, गिरीश महाजन यांची माहिती. अनेक जिल्ह्यात अजूनही शेतातील पाणी हटलं नसल्याचा दावा. लस निर्मितीसाठी हाफकिनला 25 कोटी, सर्पदंशावरील 1.5 लाख लसी Maharashtra वैद्यकीय वस्तू खरेदी प्राधिकरणानं खरेदी कराव्यात, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निर्देश. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारचा मोठा निर्णय, जिल्हा वार्षिक निधीतील पैसे खर्च करण्यास सरकारची मंजुरी, शासन निर्णय जारी. एसटी महामंडळाकडून दिवाळीसाठी 10% भाडेवाढीचा निर्णय, 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबरपर्यंत ही भाडेवाढ लागू असणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
ओल्या दुष्काळाच्या सर्व सवलती लागू. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना थेट मदत मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. अतिवृष्टीच्या नुकसानीत बँकेचा शेतकऱ्यांकडे कर्जवसुलीचा तगादा. धाराशिव जिल्ह्यात दुहेरी संकट, वसुलीच्या नोटिसा पाठवल्यानं संताप. मंत्रिमंडळ बैठक संपल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, पूरग्रस्त आणि अतिवृष्टी बाधित लोकांचा अहवाल 2 दिवसात येईल, त्यानंतर मदत जाहीर करू, दिवाळीपूर्वी ती मिळेल. राज्य शासनानं 150 दिवसांच्या कार्यक्रमाला आता दिली 100 दिवसांची मुदतवाढ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.